नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Dilip Karale, Mansha marketing private limited Pune या कंपनीचा प्रतिनिधी म्हणून गेली 20 वर्षापासून मनशा मार्केटिंगमध्ये काम करत असताना द्राक्ष शेतीमध्ये मी बऱ्याच व्हरायटीवरती काम केलं. साधारणपणे थॉम्सनवर काम केलं, Sonaka, super Sonaka, SSN, Sharad seedless, Maro seedless, film seedless अशा वेगवेगळ्या व्हरायटीवर काम केलं. तर द्राक्ष शेतीला दिवस फार चांगले आहेत, फक्त द्राक्ष शेतीचं काटेकोर नियोजन महत्त्वाचं आहे. तर आता नियोजन करताना काय करावं लागतं, तर आता ह्या माल, हा जो बाग आहे लेंगरे येथील श्री आबासाहेब बागल यांचा युरोप एक्सपोर्टचा माल आहे. परंतु आपण थोडंसं पाठीमागे जाऊया. ह्या बागेची खरड छाटणीपासून काय काय केलं हे आपण जरा थोडक्यात एक 2 मिनिटात मी तुम्हाला समजून सांगतो. खरड छाटणीच्या वेळी हे अंतर आहे 8 7 5 7 5 आहे. सरासरी द्राक्षाचं अंतर 7 5 8 5 8.5 5 अशा प्रकारे असतं. आणि त्या पद्धतीनं स्क्वेअर फुटा 1.5 स्क्वेअर फुटाला एक घड याप्रमाणे जर तुम्ही घडाचं नियोजन केलं तर तुम्हाला क्वालिटी द्राक्ष उत्पादन होईल. आता खरड छाटणीचं नियोजन तुम्हाला थोडक्यात 2 मिनिटातच सांगतो. खरड छाटणीला ज्यावेळी छाटणी केली जाते, खरड छाटणीला ह्या पूर्ण काड्या काढून टाकल्या जातात, फक्त हे वलांडे ठेवले जातात. आणि वलांडेनंतर पुन्हा ह्याच्यावर मालकाडी एप्रिलमध्ये तयार केली जाते. आता मालकाडी करण्याच्या अगोदर ह्याला बेसल डोस दिला जातो. बेसल डोसमध्ये डायअमोनियम फॉस्फेट दिलं जातं, काही ठिकाणी 20-20-0 दिलं जातं. त्याच्यानंतर मनशा मार्केटिंगचं रिपिल म्हणून प्रोडक्ट येतं ते 80 किलो, रिक्लेम म्हणून दुय्यम अन्नद्रव्य कॅल्शियम मॅग्नेशियम सिलिकॉन युक्त ते 100 kilo, ammonium sulphate 25 kilo, potassium शोनाईट केमॅग 20 kilo, micronutrient click SF आमचे एक 20 किलो देऊन हा बेसल डोस दिला जातो. त्याच्यानंतर ह्याला डॉर्मेक्स पेस्ट लावून ही फोडून घेतलं जातं. आणि साधारणपणे छाटणीनंतर एक महिन्याच्या आत साधारणपणे 5 ते 7 पानावर पहिला शेंडा मारला जातो की ज्याला सपकेन हे नाव दिलं जातं. आणि त्याच्यानंतर 5 पानावर असं 7 आणि 5 12 पानाची काडी तयार केली जाते. आणि ही त्यानंतर द्राक्षाच्या गरजेनुसार, वेलीच्या अवस्थेनुसार आपण त्याला अन्नद्रव्ये, संजीवके जसे घड भरणीसाठी युरियासिल 6BA, परत मायक्रोन्युट्रिएंटमध्ये आमचं सिक्वेस्ट कॉम्बी, बोरॉनची कमतरता आली तर आपण ब्रिक्समोर, सेलबोर याचा वापर करतो. असं करून आपण एप्रिलमध्ये मालकाडी तयार करतो आणि साधारणपणे ऑक्टोबरच्या 15 ते 20 तारखेच्या दरम्यान ह्याची फळ छाटणी घेतली जाते. फळ छाटणी घेतल्यानंतर पुन्हा डॉर्मिक्सचा वापर केला जातो. पुन्हा पुन्हा त्यावेळी ऑक्टोबर छाटणीला पण पुन्हा basal dose, diammonium phosphate 100 kilo, Refill 80 kilo, Reclaim 100 kilo, केमॅग 20 kilo, magnesium sulphate 25 kilo, click SF 20 kilo असा बेसल डोस दिला जातो. आणि जे आपण ज्याच्यात द्राक्ष पीक लावतोय त्या जमिनीकडेही दुर्लक्ष होऊ नये याच्यासाठी जीवाणू खताचा पण वापर तितकाच महत्त्वाचा आहे.
तर आम्ही काय करतो, साधारणपणे सुरुवातीच्या काळात नायट्रोजन आणि फॉस्फरसचे जीवाणू देतो. त्याच्यानंतर पोटॅश, फॉस्फरस असे गरजेनुसार ह्याला जीवाणूंचा वापर करत राहतो. परत ESS मशीनचा वापर करून, त्या साईजचा GAचा ESS machine, या सगळ्याचा वापर करून ही द्राक्षे येतात. आता ही द्राक्षे येण्यामागचा उद्देश म्हणजे मनश्या मार्केटिंगची जेवढी साथ महत्वाची आहे तेवढंच त्या शेतकऱ्याचं कष्ट पण महत्वाचं आहे. कारण का आज हे आबासाहेब बागल हे जे शेतकरी आहेत हे 20 वर्षापासून मनश्या मार्केटिंगचे जेवढी जेवढी उत्पादन आहे तेवढी सगळे वापरतायत आणि त्यांनी वापरून आज युरोप क्वालिटीचा, एक्सपोर्ट क्वालिटीचा माल बनवला आहे. तुम्हाला जर अशा प्रकारचा युरोप एक्सपोर्ट किंवा गल्फ एक्सपोर्ट क्वालिटीचा माल बनवायचा असेल तर स्क्रीनवर दिलेल्या खालील नंबरवर तुम्ही संपर्क करावा, तुमच्याही उत्पादनात वाढ करा. धन्यवाद.